नमस्कार, एशियन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय अस्मितेच्या निर्मितीमध्ये मैलाचा दगड ठरलेल्या वंदे मातरम ह्या गीताला दीडशे वर्षे पूर्ण झाल्याबद्दल संपूर्ण देशात शासकीय कार्यालय तसेच सार्वजनिक ठिकाणी सामुदायिक गायनाचे आयोजन करण्यात आले होते. याच उपक्रमाचा भाग म्हणून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे भावपूर्ण आणि देशप्रेम दर्शवणारा सामुदायिक गायनाचा कार्यक्रम पार पडला. या उपक्रमाचे नेतृत्व पोलीस दलातील कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जाणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनमधील अधिकारी, सहकारी, होमगार्ड पथकातील सदस्य तसेच स्थानिक नागरिक या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी पोलीस स्टेशनमध्ये विशेष उपस्थिती लक्षणीय ठरली. P S I Bhushan Shewale, P S I Vijay Chaure More तसेच पी एस आय संदीप संसारे यांनी पोलीस दलाचे प्रतिनिधित्व केले. याशिवाय पिंपळनेर परिसरातील पत्रकार तसेच नागरिक मोठ्या संख्येने या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते. पिंपळनेर पोलीस स्टेशन परिसर वंदे मातरमच्या सुराने दुमदुमून गेला. वंदे मातरम हे केवळ गीत नसून ती देशाप्रती असलेली निष्ठा असल्याचे उपस्थितांनी आपल्या मनोगताच्या वेळी सांगितले. एशियन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.